भयाने भरलेल्या जीवाला आनंद प्राप्त करण्याकरता, सुख प्राप्त करण्याकरता एकमेव असा असणार ते म्हणजे असं असणार भवसागरीचे महाराज दुःखाच्या सागरामधून तरून जाण्याकरता नाम झाले तारू. माऊली म्हणतात नाम हे एक असं साधन आहे की किती आतोनात भरलेलं दुःख असेल तर त्या दुःखामधून तरून जाता येते. अति नामामुळं काय काय होतंय ते पहा. बघा, नामामुळं देव आपल्या जवळ येऊ शकतो, आहे का नाही? जिथं दुःख नाही तिथं देव आहे. हो, जिथं दुःख नाही तिथं देव असतो. महाराज मग तुम्ही किती वेळ पूजा करतात आणि तुमच्या जीवनामध्ये जर दुःख असेल तर तिथं देव नाही. मंदिरामध्ये 10 तास आता महिला वर्ग महाराज त्या श्रावण महिन्यामध्ये लाखोळी बेल वाहतात असणाऱ्या त्या महादेवावर पिंडीला कुठं जागा शिल्लक नाही, त्या महाराज महादेवाला कोणी कोण श्वास घ्यायला जागा नाही, एवढा बेल महाराज असणाऱ्या त्या महादेवाच्या पिंडीवर असतो. मात्र एवढं सर्वही केल्याच्या नंतर त्या मायमाऊलीच्या जीवनामध्ये काही आनंद प्राप्त होत नाही. हो, मात्र एवढं सर्व करत असताना सासू तरी म्हणते हिला काय लागले, रोज रोज एवढाला बेल वाहणं कुठं व्रत असते काय, उगं काही सोंग करायला पहिलं काय देव नव्हता का, आम्ही काय असला बेल व्हायला का, उगं कोणीतरी एखादी माय माऊली 108 बेल व्हायची, कुठं लाख कोळी बेल आणि कुठं काय बिन काय ह्याला काम नाही. हो, दोघा सासा सुनाचे फ्युजावर फ्युज उडू लागलेत घरामध्ये. सासूचं सुनाचं जमना, नवऱ्याचं बायकोचं जमना. नवरा म्हणते तुला काय नेट लागलाय, 2-2 घंटे देव देव कराय, इकडे बाया भेटना गेल्यात कापसाला आणि तू दिवसभर बेल भात बसाली. ह्या दोघाचं जमना. महाराज असं असणार आहे. आणि असा जर संसारामध्ये दुःख होत असेल तर महाराज म्हणतात ती भक्ती नाही. अहो जिथं मतभेद आहेत तिथं प्रेम नाही. आणि महाराज म्हणतात जे मतभेद संपले स्वानंद माथला अंतर्भाय, स्वानंद माथला अंतर्बाह्य.
स्वानंद मातला
मताचा गलबला.
येथे हो मिटला.